नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मकर राशीचे साप्ताहिक राशी भविष्य तेरा ऑक्टोबर ते एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. या आठवड्यात मकर राशीचे जातक त्यांच्या करिअर, आर्थिक बाबी आणि कौटुंबिक जबाबदाऱ्यांवर लक्ष केंद्रित करतील. तुमचा स्वामी शनी तुमच्या दुसऱ्या धनस्थानात असल्यामुळे तुमच्या आर्थिक वाढीच्या योजनांना मजबूत आधार मिळेल. आठवड्याच्या मध्यात सूर्य सतरा ऑक्टोबरला तुमच्या दहाव्या कर्मस्थानात प्रवेश करत आहे, ज्यामुळे तुमच्या व्यावसायिक जीवनात मोठी प्रगती, सन्मान आणि नेतृत्व करण्याची तुम्हाला संधी मिळेल. दुसरीकडे गुरु तुमच्या चौथ्या सुखस्थानात असल्याने तुम्हाला कौटुंबिक सुख आणि मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये समाधान मिळेल. दिवाळीच्या पूर्वतयारीमुळे तुमचा उत्साह वाढेल आणि तुम्ही भविष्यातील योजनांना व्यवस्थितपणे सुरुवात कराल. सोमवार तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, चंद्ररास आहे मिथुन. सहाव्या स्थानातील चंद्रामुळे तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी मेहनत कराल आणि प्रतिस्पर्धकावर विजय मिळवाल. आरोग्याच्या बाबीमध्ये निष्काळजीपणा टाळा. अहोई अष्टमीमुळे संततीच्या कल्याणासाठी केलेले उपाय शुभ ठरतील. कर्ज किंवा वाद मिटवण्यासाठी उत्तम दिवस. मंगळवार चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, चंद्ररास आहे कर्क. विवाह, भागीदारी आणि सामाजिक संबंधासाठी उत्तम. सातव्या स्थानातील चंद्रामुळे तुमच्या भागीदारीच्या आणि वैवाहिक संबंधामध्ये सुसंवाद राहील. व्यावसायिक करार किंवा नवीन भागीदारी सुरू करण्यासाठी हा दिवस उत्कृष्ट आहे. तुमच्या शिस्तबद्ध स्वभावामुळे संबंध मजबूत होतील. बुधवार पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, चंद्ररास कर्कच राहील. भागीदारीतून लाभ आणि संबंधामध्ये स्थिरता येईल. पुष्य नक्षत्राच्या शुभ प्रभावामुळे तुमचे संबंध स्थिर आणि विश्वासार्ह बनतील. करिअरमध्ये मोठी प्रगती करण्यासाठी भागीदारीचे किंवा जोडीदाराचे सहकार्य मिळेल. तुमचे सामाजिक वर्तुळ वाढेल. कामाच्या ठिकाणी टीमवर्क यशस्वी होईल. गुरुवार सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, चंद्ररास आहे कर्क. भावनात्मक निर्णय टाळा. संवादात शांतता ठेवा. आश्लेषा नक्षत्राचा प्रभाव संबंधामध्ये थोडी गुंतागुंत निर्माण करू शकतो. सहानुभूती आणि संयम ठेवा. सतरा ऑक्टोबरला सूर्य तुमच्या कर्मस्थानात प्रवेश करत आहे, त्यामुळे आजपासूनच कामाच्या जबाबदाऱ्यांसाठी ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढवा. शुक्रवार सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, रमा एकादशी आणि वसुबारस. चंद्ररास सिंह आहे.
अनपेक्षित लाभ. संशोधन आणि आर्थिक व्यवहारावर लक्ष केंद्रित करा. सूर्य कर्मस्थानात आल्यामुळे तुमच्या करिअरला नवीन दिशा आणि मोठी प्रतिष्ठा मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव वाढेल. आठव्या स्थानातील चंद्रामुळे अनपेक्षित धनलाभ किंवा वारसा हक्काच्या कामामध्ये यश मिळेल. रमा एकादशीमुळे आध्यात्मिक आणि वसुबारसमुळे कौटुंबिक समृद्धी येईल. शनिवार अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस धनत्रयोदशी धनतेरस चंद्ररास सिंहच राहील. गुंतवणुकीतून आणि विमा योजनातून लाभ मिळवण्यासाठी उत्तम. धनत्रयोदशीचा हा दिवस तुमच्यासाठी आर्थिक स्थिरता घेऊन येतोय. दीर्घकालीन गुंतवणुकीतून फायदा होईल. वारसा हक्काच्या कामामध्ये यश मिळेल. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. आंतरिक समाधानावर लक्ष केंद्रित करा. शनी धनस्थानात आणि सूर्य कर्मस्थानात यांचा योग उत्कृष्ट असल्याने तुमच्या मेहनतीला आणि दीर्घकालीन योजनांना मोठा फायदा मिळेल. सोने, स्थिर संपत्ती किंवा दीर्घकालीन बॉन्ड्स मध्ये गुंतवणूक करणे शुभ ठरेल. धन्वंतरीच्या कृपेने आरोग्य चांगले राहील. रविवार एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास कन्या. उत्कृष्ट भाग्य, प्रवास आणि उच्च शिक्षणाची संधी. दिवाळीच्या पूर्वसंध्येला तुमच्या भाग्यात आलेला चंद्र तुम्हाला नशिबाची साथ देईल. अडकलेली कामे पूर्ण होतील. धार्मिक खर्च होईल. गुरुजनांचा आशीर्वाद घ्या. आरोग्य चांगले राहील. उच्च शिक्षण, धार्मिक कार्य किंवा प्रवासाचे योग आहेत. वडिलांचा किंवा गुरुजनांचा आशीर्वाद तुमच्यासाठी महत्वाचा ठरेल. आर्थिक बाबींमध्ये उत्कृष्ट यश मिळेल. या आठवड्यामध्ये तुमची शिस्त आणि कामाप्रती असलेली निष्ठा तुम्हाला उच्च शिखरावर घेऊन जाईल. करिअरमध्ये मोठी प्रगती करण्याची संधी आहे. कुटुंबाला महत्त्व द्या आणि प्रत्येक कामात वास्तववादी दृष्टिकोन ठेवा. यश तुमचेच आहे. हा आठवडा तुमच्या करिअर आणि आर्थिक जीवनात स्थिरता घेऊन येत आहे. कौटुंबिक जीवनाचा आनंद घ्या आणि दिवाळीच्या उत्साहात नवीन व्यावसायिक योजनांना सुरुवात करा. तुमचा हा आठवडा शुभ जावो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना व कुटुंबाला शेअर करा. पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.